नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये आपल्याला मस्तपैकी गरम गरम मच्छीसुद्धा खावीशी वाटते. तर आज मी आपल्याला ओल्या बोंबलाचा रस्सा दाखवणार आहे. तर इथे बोंबील जे आहेत ते मी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता आपण त्याचा रस्सा बनवणार आहोत. खूप टेस्टी लागतो हा आपला बोंबलाचा रस्सा, करून बघा, खरंच तुम्हाला नक्की आवडेल. त्याच्यावर तुम्हाला दुसरी कशाचीही गरज भासत नाही. त्यानंतर त्याच्यासाठी मी इथे एक कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा बारीक कापून. त्यानंतर आल मिरची आणि लसूण ठेचून घेतलेली आहे. एक टोमॅटो बारीक कापून घेतला आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. जसं आपण ठेच्यासाठी वापरतो तशा पद्धतीने ठेचून घ्यायचे. तर इथे आता कढई तापत ठेवले, तापल्यानंतर तेल घालून घेतले. तेल गरम झालेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता, मिरचीचं ते ठेचा जो तयार केला आहे तो घालायचा आहे. कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा चांगला आपल्याला मऊ होईपर्यंत परतायचा आहे. हा बोंबलाचा रस्सा जो आपला आहे तो मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे. खूप टेस्टी लागतो. तुम्ही एकदा बनवला तर मला खात्री आहे की तुम्ही पुन्हा पुन्हा अशाच प्रकारे हा बोंबलाचा रस्सा बनवून खाल, खूप छान लागतो. आणि आता तर बोंबील येतील, आता पावसाळा चालू आहे, आता श्रावण वगैरे चालू होईल तेव्हा तर खूपच बोंबील येतात. तर इथे कांदा बघा मस्त असा आपला चांगला नरम झालेला आहे, छान असा त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. तर आता आपल्याला त्याच्यामध्ये आपला जो टोमॅटो आहे आपण बारीक कापून तो घालून घ्यायचा आहे. आणि टोमॅटो आता आपण घालून घेतल्यानंतर टोमॅटो आपला नरम होण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे, कारण मीठ घातलं की आपला टोमॅटो लगेच नरम होतो. तर इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. एक मिन दीड मिनटासाठी स्लो गॅसवर झाकण ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे कांदा आणि टोमॅटो जो आहे तो चांगला मऊ होतो. तर इथे दीड मिनिट झालेलं आहे, झाकण काढून घेतलं आणि टोमॅटोसुद्धा आपला मस्त असा मऊ झालेला आहे. चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी लाल तिखट हळद घालून घेतलेली आहे. माझ्या लाल तिखटमध्येच गरम मसाला आहे. त्यानंतर आपलं जे कांदा खोबऱ्याचं वाटप असतं ते थोडं घातलेलं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याने छान अशी ग्रेव्ही तयार होते आणि खूप टेस्टी लागतं ह्याच्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटप घालून. तर जास्त नाही, थोडंसंच घातलेलं आहे. मस्त अशी बघा आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. छान असा मसाला तयार झाला आहे आपला टोमॅटो, कांदा आणि वाटपाचा. तर आता इथे मसाला तयार करून घेतल्यानंतर आपल्याला आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तर मी एक छोटी वाटी इतकंच पाणी घातलेलं आहे आधी आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं मसाला आपला तयार आहे. तर आता त्याच्यामध्ये आपल्याला बोंबील घालून घ्यायचे आहेत आपले. तर इथे मी बोंबील घातलेत. आपण रस्सा करणार आहोत त्यामुळे मी इथे जास्त बोंबलाचा वापर नाही केला, कारण जास्त करून लोकांना फ्राय केलेले आवडतात.
तर इथे मी थोडेच बोंबील रश्श्यासाठी घेतलेले आहेत. तर आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं, म्हणजे आपल्याला जसा रस्सा पाहिजे घट्ट पातळ त्याप्रमाणे आपण पाणी घालायचं आहे, एक माणसांसाठी दोन माणसांसाठी. तर इथे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मस्त असा रस्सा आपला बघा तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये छान अशी ग्रेव्ही तयार झाली. तर इथे आता मी कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे, कारण मीठ तर आपण आधीच घातलेलं आहे.
आणि आता आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि त्याला आपल्याला स्लो गॅसवरती दोन मिनटं चांगली वाफ काढून घ्यायची, वरती पाणी ठेवायचं.
कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला चांगलं परतून मिक्स करून घ्यायचं आहे.
बोंबील आपले शिजायला जास्त
जास्त वेळ लागत नाही, लगेच शिजले जातात, त्यामुळे दोन मिनटंच ठेवायचं आहे आपल्याला, जास्त ठेवायचं नाही, नाहीतर एकदम नरम कुस्कुर होईल त्यांचा. तर इथे बघा दोन मिनटं झालेले आहेत. मस्त असं बघा घट्टसर आपला रस्सा असा तयार झालेला आहे. तर आता त्याच्यामध्ये कोकमसुद्धा घालून घेतलं आहे, टोमॅटो घातला आहे त्यामुळे कोकम थोडंच घातलेलं आहे. छान अशी ग्रेव्ही तयार झाले. तुम्ही करून बघा ह्या पद्धतीने आपला हा बोंबलाचा रस्सा खरंच खूप टेस्टी बनतो. आपल्याला चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत तर खूपच भारी लागतो हा आपला बोंबलाचा रस्सा. आणि झटपट असा होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी कमी वेळामध्ये तयार होतो आपला हा बनवून. तर तुम्हाला आजचा आपला हा मस्त असा बोंबलाचा रस्सा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.